मंडळी, सुवर्णाच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पिवळी बटाट्याची भाजी झटपट होणारी दाखवणार आहे. हे 3 बटाटे मी आता उकडायला ठेवणार आहे, कुकरमध्ये लावून घेणार आणि त्याचे 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आणि पुढचं साहित्य करताना दाखवणार. आणि आता मी बटाटे तर उकडायला लावलेले आहेत, त्याच्याबरोबर हे बघा आता आपल्याला साहित्य लागणार आहे. हिरव्या मिरच्या, इथं 5 ते 6 कांदे आणि कोथिंबीर आणि हा कढीपत्ता. आता मी हे सगळं छान धुवून कट करून घेणार आणि पुढे दाखवणार. आपले मस्त बटाटे उकडून झालेले आहेत आणि त्याचं साहित्य इथे 3 तुम्हाला दाखवलं मी, 4 ते 5 कांदे कट करून घेतले, इथे कढीपत्ता, इथे मिरच्या, इथे कोथिंबीर आणि हे आपले बटाटे. तर आता मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मोहरी घालून घेणार, जिरं, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आणि थोडंसं ना हिंग घालायचं, कारण बटाटा आहे ना त्याच्यामुळे. करून घेणार. सगळ्यांनाच आवडेल ही भाजी, खूप छान लागते. मी ना हे कांदे असे लांब लांब कापून घेतलेले आहे, तुम्ही स्क्वेअरमध्ये पण कापू शकता कांदा. आमच्या इथे असे असे लांब लांब कापलेल्या कांद्याचीच भाजी आवडते बटाट्याची सगळ्यांना. ताटामध्ये एका साईडला तोंडी लावण्यासाठी चपातीनी खूप सुंदर लागते भाजी, मुलांच्या डब्यांना, मिस्टरांच्या तुमच्या डब्यांना असं तुम्ही करून देऊ शकता. झटपट होणारी आहे. तुम्ही ऑफिसला वगैरे जात असणार तर मग तुम्ही संध्याकाळी बटाटे उकडून घेऊन फ्रीजला ठेवून दिले आणि सकाळी उठून जर तुम्ही ही भाजी पटकन टाकली तर अगदी 10 मिनिटात भाजी होणारी आहे आपली ही बटाट्याची. आणि खूप सोपी रेसिपी आहे, काय त्याच्यामध्ये अवघड वगैरे काहीच नाही. तुम्ही चलत फिरत पण भाजी बनवू शकता ही बटाट्याची, ह्याला काही वेळ नाही लागणार, म्हणजे खूप लांब प्रोसिजर नाही आहे. हे बघा कांदा आपला छान असा गोल्डन ब्राऊन, सगळे कांदे आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे, म्हणजे टेस्ट एक नंबर येते याची. इथे आपला कांदा बघू शकता तुम्ही, छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना हे बघा छान झालंय कलर. आता ह्याच्यात आपल्याला लगेच हळद घालून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ तेलातच घालून घ्यायचं, म्हणजे बटाट्याला प्रॉपर मीठ लागतं त्याच्यामुळे.
ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी ह्याच्यात थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालून घेणार. आता आपल्याला हे कट केलेले बटाटे घालून घ्यायचे ह्याच्यामध्ये. बघितलंच ना मैत्रिणींनो, किती लवकर भाजी होते. आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची ह्याच्यामध्ये आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे. कलर बघा तुम्ही किती सुंदर आलाय आपल्या भाजीला. टेस्टला पण खूप छान लागते ही भाजी, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी. आता आपल्याला ह्याला अगदी 5च मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे, कारण त्याला प्रॉपर असं मीठ आणि हळद ह्याच्यामध्ये छान अशी गेली पाहिजे बटाट्यामध्ये. त्यासाठी आपल्याला मस्त 5 मिनटं ह्याला छान असं वाफ काढून घ्यायची आहे बटाट्याच्या भाजीला. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलाय भाजीचा. अशी घेऊन अशी खाऊशी वाटते बघा. आता ही आपली बटाट्याच्या भाजीला आपल्याला फक्त 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता मी झाकण ठेवते आणि 5 मिनटं ठेवते आणि भाजी झाल्यानंतर तुम्हाला फायनली भाजी दाखवते. बघू शकता आता आपले 5 मिनटं झालेले आहे आणि बघा भाजीचा कलर पण किती सुंदर आलाय आणि प्रॉपर हे बघा ह्याच्यामध्ये हळद वगैरे गेलेली आहे बटाट्यामध्ये आणि एकदम छान लागते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज भाजीच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.